नाशिक म्हसरूळ गजपंथ सिद्धक्षेत्र चांभारलेणीच्या पायथ्याशी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अंदाजे 30 ते 35 वयोगटातील एका अज्ञात इसमाचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सकाळी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मृतदेहावर गंभीर स्वरूपाच्या जखमा दिसून आल्याने ही हत्या असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण तसेच इतर कर्मचारी, क्राईम ब्रांचचे अधिकारी आणि डॉग स्क्वॉडचे पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी तपास सुरू असून खून नेमका कोणत्या कारणामुळे आणि कुणी केला याचा पोलिसांकडून कसून शोध घेतला जात आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.